पालक मित्र नमस्कार. वाचून दाखवण्याच्या फायद्यांबद्दलच्या संशोधनाचा जो व्हिडिओ मी या आधी सादर केला होता त्याचा हा दुसरा भाग आहे. यामध्ये पुन्हा मी आपल्याला दोन संशोधनांबद्दल माहिती देणार आहे. त्यातलं पहिलं संशोधन ओ ई सी डी या संस्थेने केलं होतं. ओ ई सी डीचा फुल फॉर्म आहे the Organisation for Economic Cooperation and Development. ही संस्था जगभरामध्ये आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये संशोधन करते, कार्य करते. या संस्थेचा एक उपक्रम आहे, त्याचं नाव आहे PISA, Programme for International Students Assessment, P I S A. या प्रोग्राम अंतर्गत वाचन दा वाचून दाखवण्याचा मुलांच्या शैक्षणिक प्रगतीवर काय परिणाम होतो हे माहीत करून घेण्यासाठी संशोधन केलं गेलं. विविध देशात जगभरात हे संशोधन केलं गेलं. पंधरा वर्षापर्यंतची जी मुलं होती त्यांच्या पालकांच्या मुलाखती या संशोधनामध्ये घेतल्या गेल्या. जे अनेक प्रश्न विचारले गेले त्यापैकी वाचून दाखवण्याबद्दलचे दोन प्रश्न होते. एक प्रश्न असा होता की हा प्रश्न त्या संशोधनकर्त्यांनी पालकांना विचारला होता, तुम्ही तुमच्या मुलांना मुलं पहिलीत असताना वाचून दाखवलं होतं का, हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता, जर वाचून दाखवलं असेल तर तुम्ही आठवड्यातून किती वेळा वाचून दाखवलं. मित्रो, संशोधनाचे निष्कर्ष असे आहेत, ज्या पालकांनी आपल्या मुलांना पहिलीच्या वर्गात वाचून दाखवलं होतं त्या मुलांना पंधराव्या वर्षी त्यांच्या शैक्षणिक उपक्रमामध्ये अतिशय चांगले मार्क मिळाले होते, सर्वोच्च गुण मिळाले होते. आणि दुसरा फायदा वाचून दाखवल्याचा तो आणखीन विशेष आहे, तो असा होता, असं त्या पालकांचं म्हणणं होतं की अर्धा वर्ष शाळेत गेल्यावर जेवढा फायदा पहिलीच्या मुलांना होतो तेवढाच फायदा केवळ पहिलीच्या वर्गात वाचून दाखवल्यामुळे होतो, पहिलीच्या वर्गातल्या मुलांना वाचून दाखवल्यामुळे होतो, असं हे संशोधन सांगतं. मित्रो, ह्याचं जे दुसरं संशोधन आहे ते अमेरिकेच्या शिक्षण विभागाने केलेलं संशोधन आहे. हे सगळे संदर्भ माझ्या व्हिडिओच्या वर्णनामध्ये आहेत. अमेरिकेच्या शिक्षण विभागाने जे संशोधन केलं त्याचं नाव होतं अर्ली चाइल्डहूड लॉंगिट्युडनल स्टडी. या संशोधनामध्ये काय केलं गेलं तर ज्या मुलांना आठवड्यातून तीनपेक्षा अधिक वेळा वाचून दाखवलं जात होतं त्यांचा एक गट केला आणि दुसरा जो गट केला होता तो तीनपेक्षा कमी वेळा वाचून दाखवलेल्या मुलांचा.
आता काय आढळलं याच्यामध्ये? या दोन गटांमध्ये फरक काय होता? ज्या मुलांना आठवड्यातून तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा वाचून दाखवलं गेलं होतं त्या मुलांचं शब्दोच्चाराचं ज्ञान हे प्रचंड प्रमाणात, लक्षणीय प्रमाणात वाढलेलं आढळलं. आणि दुसरं, ज्या मुलांना आठवड्यातून तीनपेक्षा जास्त वेळा वाचून दाखवलं होतं त्यांना वाचन कौशल्याच्या परीक्षेत, आता वाचन कौशल्याची परीक्षा हे विशेषतः अमेरिकेमध्ये घेतली जाते, त्यांना असं आढळलं की तीनपेक्षा जास्त वेळा आठवड्यातून वाचून दाखवणाऱ्या मुलांचं वाचन कौशल्याच्या परीक्षेमधलं पहिल्या पंचवीस टक्क्यांमधलं स्थान आलं होतं. मला असं वाटतं ही दोन्ही संशोधनं माहीत झाल्यावर सुद्धा तुमचा वाचून दाखवण्याच्या कृतीवरचा विश्वास नक्की वाढलेला असेल. ही संशोधनं डाउनलोड करा, त्याचं वाचन करा आणि या संशोधनाबद्दल मधून वाचून दाखवण्याच्या फायद्याबद्दलचे पुरावे माहीत करून घ्या आणि पर्यायाने तुम्ही तुमच्या मुलांना अधिकाधिक वाचून दाखवा आणि हे जे फायदे या संशोधनातील मुलांना मिळालेले आढळलं ते फायदे तुमच्याही मुलांना मिळतील याची खात्री करा. याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन दोन संशोधनांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तोपर्यंत नमस्कार.